प्रदीप चंद्र लेखे वर्धिष्व विश्व वंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मित्रांनो, आपल्यामध्ये असणारा विनाकारांचा मोठेपणा बहुतेकदा आपल्यासाठी धोकादायक, हानिकारक ठरत असतो. जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज देखील म्हणतात की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणूनच आपल्यामध्ये विनाकारांचा असणारा मोठेपणा त्यापेक्षा वेगळेपणा असणं कधीही चांगलंच, युनिकनेस. कारण तुमच्यामधील वेगळेपणाच तुमची ओळख असते. त्या स्वराज्यामध्ये जे गड किल्ले आहेत त्या प्रत्येक गडाची एक काहीतरी खासियत आहे, एक वेगळेपणा आहे. आणि आज आपण अशाच एका गडाला भेट देण्यासाठी नाशिकला जाणार आहोत. नाशिकमधील हर्षगड अर्थातच हरिहरगड हा ट्रेकिंगसाठी संपूर्ण भारतामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असणारा किल्ला आहे. आणि आज आपण या गडाला भेट देऊन त्या गडाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय SPO bhramanti, जिथं आपली चालू आहे सफर शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती या हर्षगडाची, अर्थातच हरिहरगडाची.
नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरीच्या पश्चिमेस सुमारे 20 किलोमीटर अंतरावर हरिहरगड वसलेला आहे. जर तुम्हाला हरिहरगडावर यायचं असल्यास नाशिक बसस्थानकावरून घोटी किंवा खोडाळ्याला जाणारी बस पकडावी. तिथून मात्र या गडाच्या पायथा गावांपाशी म्हणजेच निरगुडपाडा किंवा कोटमवाडी या गावांमध्ये यावं. या गडाचा आणखी एक पायथा गाव आहे. जर तुम्ही त्र्यंबकेश्वर मार्गे येणार असाल तर मोखाडा हायवेवरून हर्षेवाडी फाट्यावर उतरावं. तिथून 4 किलोमीटर अंतरावर हर्षेवाडी गाव लागतं, जो की या गडाचा तिसरा पायथा गाव आहे. या तीनही गावांमधून हरिहरगड अगदी सारख्या अंतरावर आहे.
मित्रांनो, या हरिहर गडाला हर्षगड म्हणून देखील ओळखलं जातं. या गडाच्या पायथ्याशी हर्षेवाडी नावाचं गाव आहे. बहुतेक त्याच गावाच्या नावावरून याला हर्षगड म्हटलं जात असावं, अंदाज असा वर्तवला जाऊ शकतो. पण या गडाच्या पायथ्याशी निरगुडपाडा आणि कोटमवाडी ही देखील गाव आहेत, ज्यापैकी आता आपण आलो आहोत कोटमवाडी येथे, जिथून आपल्या खऱ्या अर्थाने या गडाच्या प्रवासाला सुरुवात होते. त्या दिशेने आपण वाटचाल करूयात. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला प्रथमेश सर.
पायथा गावांपासून एखाद्या प्रिझमसारख्या त्रिकोणी आकाराचा हरिहरगड अगदी दूरवरून आपल्या नजरेस पडतो. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये गडाला भेट देणार असाल तर रानमेव्याचा अर्थातच करवंद आणि कैऱ्यांचा आस्वाद घेऊ शकता. आम्ही देखील अगदी सुरुवातीलाच या रानमेव्याचा आस्वाद घेऊन गडाच्या दिशेची आपली वाटचाल पुन्हा एकदा सुरू केली.
दुपारचे केवळ 11च वाजलेत, पण ऊन इतका भयानक पडलाय ना की खूप सारी दमछाक होते. आपण घरामधून लवकर निघालो होतो, माहिती होतं अंतर जास्त आहे, तरी देखील व्हायचा तर उशीर झालाच. आणि जवळपास 3 तासाच्या प्रवासानंतर आपण बेस विलेजपर्यंत पोहोचलो आणि त्यानंतर गड चढायला सुरुवात केली खरं, पण उन्हाने हैराण केलंय.
उन्हाळ्यामध्ये आपल्याला अतिरिक्त पाण्याची गरज भासू लागते आणि तशा प्रकारची कोणतीही अडचण आपल्यासमोर उभी राहू नये याची पुरेपूर खात्री आम्ही करून घेतली होती. वाटेमध्ये चालत असताना काही गायी आम्हाला मिळाल्या. त्यांच्यासोबत बिस्किट शेअरिंगचा आनंददायी क्षण मात्र आम्ही नक्की अनुभवला.
या गडाचं जे मुख्य आकर्षण आहे, या गडाचं आकर्षणाचं केंद्रबिंदू त्या म्हणजे त्या गडाच्या आयकॉनिक पायऱ्या एका कातळामध्ये कोरल्या, त्या आपल्याला आता क्लिअरली विजिबल झाल्यात, आपल्या समोरच त्या आहेत. मित्र, जवळपास 1 ते 1.5 तासाच्या चढाईनंतर आपण इथे एका स्टॉलमध्ये येऊन पोहोचले, जिथून आपल्याला त्या या गडाच्या आयकॉनिक पायऱ्या आहेत त्या क्लिअरली विजिबल होतात. पण त्या अगोदर आपण इथे थांबून इथे या स्टॉलमध्ये लिंबू सरबतचा आस्वाद घेणार आहोत आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. या इथे दादांचा लिंबू सरबत आहे, तिथे तुम्ही बिस्किट वगैरे घेऊ शकता. दादा, काय नाव तुमचं? मंगेश. मंगेश दादांचा इथं स्टॉल आहे, तुम्ही जेव्हा कधी येणार असाल तर तुम्ही इथे लिंबू सरबतचा आस्वाद नक्की घेऊ शकता थकवा घालवण्यासाठी. सो फायनली मित्रांनो, थंडगार गारेगार चवदार लिंबू सरबत पिल्याच्या नंतर, ताजे दवाने झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला त्याच उमेदीने त्याच जोशाने सुरुवात केली. मित्रांनो, त्या स्टॉल पासून पुढे आलो ना, इथं देखील आपल्याला स्टॉल आहेत बरेचसे, पण ते सद्यस्थितीला बंद आहेत. पण या स्टॉलच्या मधोमध आपल्याला इथं तुम्ही पाहिलं ना तर तुम्हाला इथं वेताळ देवाचं मंदिर बघायला मिळतं.
या प्राचीन हर्षगडाची अर्थातच हरिहरगडाची स्थापना इसवी सन 9व्या ते 14व्या शतकाच्या दरम्यान यादवांच्या काळामध्ये झाली असावी. यादवांनी प्राचीन गोंडाघाटावर लक्ष ठेवण्यासाठी या हरिहरगडाची स्थापना केल्याचे संदर्भ आपणास इतिहासामध्ये आढळतात.
रोहन सर, सांगा दोन शब्द.
काय दोन शब्द सांगू आता, घाम पुसून जीव चाललंय. गरमीच तेवढी होते, उन्हाचा तडाखा पण भरपूर आहे.
आपल्या पाठीमागे जो सुळका दिसतोय तो आहे हरिहरगड आणि या इथून आपल्याला या हरिहर गडाच्या ज्या आयकॉनिक पायऱ्या आहेत त्या देखील क्लिअरली विजिबल आहेत. मित्र हो, आपणास इंग्रजांचा मराठेशाही बुडवण्याचं धोरण तर माहितीच असेल. इंग्रज जेव्हा कधी एखादा किल्ला ताब्यात घ्यायचे तेव्हा सुरुंग लावून त्या गडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त करून द्यायचे. पण या किल्ल्याचा विचार केला ना तर या किल्ल्याची स्टोरी काहीशी अलग आहे. कारण इंग्रजांनी जेव्हा हा गड ताब्यामध्ये घेतला तेव्हा या पायऱ्यांची सुंदरता बघून इंग्रज अधिकारी देखील अवाक झाले होते.
इसवी सन 1818मध्ये जेव्हा इंग्रजांनी हरिहरगड ताब्यात घेतला तेव्हा या गडाच्या पायऱ्यांचं सौंदर्य पाहून तत्कालीन इंग्रज अधिकारी कॅप्टन ब्रिग्स देखील थक्क झाला होता. या आश्चर्यचकित करणाऱ्या पायऱ्या पाहून कॅप्टन ब्रिग्स देखील म्हणाला की या पायऱ्यांच्या सौंदर्याचं वर्णन शब्दात मांडणं कठीणच.
हरिहरगड भारतातील ट्रेकिंगसाठी सर्वाधिक लोकप्रिय गड असण्यामागचं कारण ते म्हणजे आता आपण जिथं ज्या पॉइंटवर उभे आहोत त्या या 85 डिग्रीमध्ये इन्क्लाइंड असणाऱ्या या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या, जवळपास 120-125 असणाऱ्या या पायऱ्या चढण्यासाठी इथे आपल्याला खोबण्या देखील खणलेल्या बघायला मिळतात. आणि या पायऱ्या बघण्यासाठीच दरवर्षी हजारो निसर्गप्रेमी, सह्याद्रीप्रेमी, गिर्यारोहक या गडाला भेट देत असतात आणि आपण देखील त्या गडाला भेट देण्यासाठी आलो. पण तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, जर तुम्हाला कधी वाटलं ना की या गडाला भेट द्यायचं आहे तर मान्सून सीझन प्रेफर करा. समर सीझनमध्ये खूप उन्हाचा तडाखा बसतोय, आम्हालाही आता बसतोय, उन्हाच्या खूप झळा सोसाव्या लागतात, त्यामुळे प्रेफर करा की मान्सूनमध्ये याल तुम्ही.
या गडाच्या पायऱ्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांवर अशी काही मोहिनी घातली की इंग्रजांनी या गडाच्या पायऱ्यांना कोणत्याही प्रकारे धक्का न लावता या गडाची सुंदरता तशीच अबाधित ठेवली.
मित्रांनो, त्या कातळामध्ये कोरलेल्या जवळपास 120-25 पायऱ्या चढून आल्याच्या नंतर आपल्याला हा एक छोटे खाणी पण देखणा असा दरवाजा बघायला मिळतो. या दरवाजाचं स्ट्रक्चर असं आहे की दोन लहान बुरुज आहेत आणि त्या बुरुजांच्या मध्ये हा छोटे खाणी दरवाजा आहे. ज्या दरवाजामधून जेव्हा आपण पास होऊन पुढे येतो ना तेव्हा इथे थोडं जपून यावं लागतं, कारण इथे जर का तुम्ही पाहिलं ना तर जागा खूप कमी आहे, खाली वाकून जावं लागतं. आणि या बाजूला संपूर्ण दरी आहे.
या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला,
या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
ए आटापटा सुवर्णाच्या गोट्या डाव मांडला,
आटापिड्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडला.
ए वाळवंटी चंद्रभागीच्या गोट्या डाव मांडला,
वाळवंटी चंद्रभागेच्या गोट्या डाव मांडला.
ए हरिने डाव मांडला,
या हरिणे डाव मांडिला.
आ विटूने डाव मांडिला,
या विटूने डाव मांडिला.
या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, गजर हरी नामा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
हरिहर गडाच्या स्थापनेपासून ते गड इंग्रजांच्या ताब्यामध्ये जाईपर्यंत या गडाने खूप साऱ्या मालक्या अनुभवल्या, तसंच खूप सारे आक्रमण देखील झेलली. सुरुवातीला गड निजामशाहीच्या ताब्यामध्ये होते, जो की पुढे शहाजीराजांनी मराठेशाहीमध्ये आणला. नंतर गड मोगलांकडे गेला, पण पुन्हा एकदा मोरोपंत पिंगळेंनी गड मराठेशाहीमध्ये आणला. पुढे पुन्हा मोगलशाही, मग ब्रिटिश आणि त्यानंतर आत्ता भारत सरकार.
मित्र हो, या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या चढून जेव्हा आपण वर येतो तेव्हा इथून पुढे आपल्याला बोगद्यामधल्या पायऱ्या बघायला मिळतात. म्हणजे एका कातळामध्ये भुयारामधून कोरलेल्या पायऱ्या आहेत. जशा प्रकारच्या पायऱ्या आपण कोथळी गडावर बघितल्या होत्या तशाच प्रकारच्या पायऱ्या इथं देखील आहेत. असा एक भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये ज्या कोरलेल्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून आपल्याला गडाच्या माथ्यावर जावं लागतं. या भुयारामधल्या थक्क करणाऱ्या पायऱ्या खरंच मोहिनी घालणाऱ्या अशा आहेत. आणि या पायऱ्यांमधून जेव्हा आपण वर येतो ना, तिथे समोरच आपल्याला या गडाचा दुसरा दरवाजा लागतो. मित्र हो, त्या बोगद्यामधील पायऱ्या चढून आल्याच्या नंतर आपण थेट गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचतो आणि जिथं आल्याच्या नंतर आपल्याला इथे हा भगवा ध्वज बघायला मिळतो आणि त्या भगव्या ध्वजासमोरच इथे महाराष्ट्र शासनातर्फे लावण्यात आलेला सूचना फलक बघायला मिळतोय. त्या सूचना फलकावर अगदी क्लिअर कट सांगितलेलं आहे की गडावर कोणत्याही प्रकारे धूम्रपान मद्यपान करू नका. ॲक्च्युली ती सूचना करायची गरज नाही लागली पाहिजे आणि वारंवार त्याबद्दल बोलायची पण गरज नाही लागली पाहिजे, त्यामुळे त्या जास्त काय बोलत नाही मी.
या सूचना फलकापासून पुढे दिसल्यानंतर तुम्हाला तिकडे सर्वोच्च शिखर दिसत असेल, त्या शिखरावर झेंडा दिसतोय, तो या गडावरील सर्वोच्च शिखर आहे, तिथे आपण जाणार आहोत. पण त्या बाजूला जर का तुम्हाला दिसत असेल तर त्या देखील तिकडे एक धान्य कोठार आहे, तिकडे देखील आपल्याला जायचं. तिकडे पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे. सो चला.
गडमाथ्यावर पुढे वाटचाल करत असताना आपल्या नजरेस पडतात त्या म्हणजे एका पाठोपाठ असणाऱ्या या पाण्याच्या तीन भल्या मोठ्या टाक्या, ज्यापैकी दोन टाक्यांमध्ये सध्या पाणी आहे पण तो पिण्यायोग्य नाहीये.
या टाक्यांपासून जेव्हा आपण पुढे येतो, या टाक्यांच्या अगदी समोरच तुम्हाला इथे हे शेंदूर माखलेलं गडदेवतेचं बजरंगबलीचं मंदिर बघायला मिळतं.
गडमाथ्यावर छोटंखाणं मंदिर आहे, ज्याच्या मध्यभागी शेंदूर माखलेली गडदेवता बजरंगबलीची मूर्ती आहे.
बजरंगबलीच्या मंदिरापासून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला इथे जर का तुम्ही लक्ष दिलं तर इथे दगडी नंदी बघायला मिळतो, शिवपिंडी बघायला मिळते. त्या शिवलिंगासमोरून पुढे आल्याच्या नंतर इथे देखील आपल्याला दोन दगडी शिवलिंग दगडामध्ये कोरलेले शिवलिंग बघायला मिळतात. आणि या शिवलिंगाच्या शेजारी जर का तुम्ही पाहिलं तर इथे एक तलाव आहे, पाण्याचा टाका म्हणू शकता, तलाव आहे. सद्यस्थितीला या तलावामध्ये पाणी नाहीये, पण जर का तुम्ही तिकडे पाहिलं ना तर या तलावाच्या पात्रापर्यंत पोहोचण्यासाठी तिथं पायऱ्या केलेल्या आहेत. आणि या पायऱ्या केलेल्या तलावाला काय म्हणतात? पुष्करणी. ज्या विहिरीच्या पाण्याच्या पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या केलेल्या असतात तिला पुष्करणी म्हणतात. आपण हरिश्चंद्रगडाच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं होतं, तर देखील तशाच प्रकारच्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. सो आता हे आपलं तलाव बघून झालं, आता आपण त्या धान्य कोठाराकडे जाणार आहोत. चला
वाटेत पुढे आपल्याला पाण्यासाठी बांधण्यात आलेला आणखी एक भला मोठा तलाव बघायला मिळतो, जो की सद्यस्थितीला कोरडा आहे.
मित्रांनो, इथे जर का तुम्ही लक्ष दिलं ना तर जागोजागी अशा दगडीवर दगडी रचलेल्या आहेत. आपण लगोरी कशी खेळतो, लगोरी कशी रचतो, तशा प्रकारच्या दगडी इथं एकावर एक रचलेल्या आहेत. आणि ते एक नाही, संपूर्ण या भागामध्ये सर्वत्र तशा प्रकारच्या दगडी रचलेल्या आहेत. आता मला एक्झॅक्टली माहिती नाही हे कशासाठी आहे. तुमच्यापैकी कोणाला जर का माहिती असेल की अशा प्रकारच्या दगडी का रचल्या गेल्यात, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे नेमकं काय.
इथे देखील पाण्याचा एक कुंड आहे. या कुंडापासून पुढे आल्याच्या नंतर इथे आणखी एक कुंड आहे पाण्याचा. त्या कुंडापासून पुढे इथे देखील एक छोटा कुंड आहे. 1, 2, 3, 4 आणि 5, एकूण 5 इथं कुंड आपल्याला पाण्याचे बघायला मिळतात. तिकडे देखील पाण्याच्या 3-4 टाक्या होत्या, 2 मोठे तलाव होते आणि इथं 5 कुंड होते. याचाच अर्थ पाण्याचा कोणत्याही प्रकारचा तुटवडा गडावर भासायला नको याची पूर्ण खबरदारी तत्कालीन राजांनी घेतली होती. हरिहर गडावर छत साबूत असणारी एकमेव वास्तू आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे ही कोठी. आता माझ्या मनात थोडी शंका आहे की ही कोठी नक्की धान्य साठवण्यासाठी वापरली जायची की दारुगोळा साठवण्यासाठी वापरली जायची, त्याबद्दल माझ्यात थोडा संभ्रम आहे. तुम्ही मला कन्फर्म करून सांगा. पण या कोठीच्या आतमध्ये आपण जाऊयात. बराच अंधार आहे, आपण सो फ्लॅश वगैरे आणले, सगळ्या तयारीत आलोय. आता आतमध्ये जाऊयात. प्रथमेश पकडी जरा फ्लॅश या आतमध्ये. मित्र हो, या कोठीचा जर तुम्ही विचार केला ना तर या कोठीच्या भिंतीवर आजूबाजूच्या गावांची मला वाटते नावं लिहिलेली आहेत. खूप साऱ्या गावांची इथं नावं लिहिली आहेत. तर एक्झॅक्टली त्याचं कारण काय I don't know, पण खूप साऱ्या गावांची इथे नावं आहेत. सो ही झाली आपली धान्य कोठी बघून. आणि आता आपण या गडाच्या सर्वोच्च शिखराकडे जाण्यासाठी सज्ज आहोत. सो चला.
रोहन तात्या, प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना म्हणजे माझ्या मित्रांना आणि सगळ्यांना मी एकच सांगेल की अतोनात प्रयत्न करत राहा, तुमचं टार्गेटवर लक्ष द्या, कॉन्सन्ट्रेशन ठेवा आणि अचीव करा.
बस इथं मी पाणी घेऊन आलो. मित्र हो, हे आपण येऊन पोचलोय हरिहर गडाच्या टॉप मोस्ट पॉइंटला. छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर हर
दीपचंद्र लेखे वर्धिष्व विश्व वंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपण बघू शकता हरिहर गडाच्या टॉप मोस्ट पॉइंट वरून तुम्हाला संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगेचा अगदी नयनरम्य निसर्गरम्य हा नजारा बघायला मिळतो. समोरच आपल्याला वैतरणा धरणाचा संपूर्ण पात्र दिसतोय आणि सर्वत्र जर का पाहिलं तर अगदी नयनरम्य, मनाला भारावणारं आणि अगदी मनात भरणारं संपूर्ण हा नजारा आहे. तर ही होती मित्रांनो आपली आजची व्हिडिओ. I hope तुम्हाला आम्ही घेत असलेली मेहनत, देत असलेली माहिती आवडली असेल. जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याने काय होतं तर आम्हाला प्रोत्साहन मिळतो पुढच्या व्हिडिओवर काम करण्यासाठी. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. जय शिवराय.